आमचे ज ज्यावेळी आम्ही संकटमध्ये होतो त्यावेळेस आमच्याकडे Mahadeo Kognure धावून आलेला व्यक्ती.
बर. बर.
मग त्यांनी त्यावेळेस आमच्याकडे धावून आलेत म्हणलं तर आज आमचे तीस चाळीस पोरं आम्ही त्यांच्याकडेच जाणार ना.
बर. नागरिक या ठिकाणी बाजारसाठी आलेले आहेत, त्यांच्यासाठी त्यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया आपण घेणार.
आम्हाला बघा, आमचे ज ज्यावेळी आम्ही संकटमध्ये होतो त्यावेळेस आमच्याकडे Mahadeo Kognure धावून आलेला व्यक्ती.
बर. बर.
मग त्यांनी त्यावेळेस आमच्याकडे धावून आलेत म्हणलं तर आज आमचे तीस चाळीस पोरं आम्ही त्यांच्याकडेच जाणार ना.
बर. काय मदत केली कोगनुरे साहेबांनी?
कोगनुरे साहेब, आमचे जळसग्रस्त कुटुंब जळ पूर्ण आमचं घर जळून खत झालं होतं.
बर.
त्यावेळेस मला आम्हाला दहा हजार देऊन आणि ते ह्याचं किट, जेवण किट वगैरे देऊन आम्हाला मदत केलेलं आहे त्यावेळेस.
बर.
मग ज्यावेळेस त्यावेळेस दिलेले आहे, मग तेव्हापर्यंत आम्ही ही धरणार, त्यांचं जाणीवपूर्वक आम्ही हे करणार पाहिजे ना.
बर बर.
मग त्याच्यासाठी आम्ही त्यांना प्रतिसाद देणार आहे आणि कुठल्या त्या पक्ष हे पक्ष आम्ही कुठल्याही पक्षाला आम्ही दोष देणार नाही.
बर.
आम्हाला ज्यावेळेस संकटमध्ये होतो त्यावेळेस आम्हाला धावून कोण आलेला आहे त्यांच्याशी आम्ही पाठीशी खंबीरपणा उभा आहे.
बर.
आणि अजून पुढच्या वाटचालीमध्ये त्यांनी कोगनुरे साहेब कधी पण हे करू द्या, आम्ही अजून सुद्धा त्यांच्या पाठीशी आहेच.